ठाणे महानगरपालिकेच्या सेवेतून 2016 ते 2021 दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या शेकडो कर्मचाऱ्यांना त्यांची देणी पालिकेने दिली नाहीत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये 7वा वेतन आयोग, 7व्या वेतन आयोगानुसार ग्रॅज्युएटी, रजा विक्री, पेन्शन विक्रीची फरकाची रक्कम देखील मिळालेली नाही. त्यामुळे शेकडो कर्मचाऱ्यांची ससेहोलपट सुरू असून गुरुवारी या कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली. रोडे यांनी येत्या आठवड्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून मार्ग काढण्याचे आश्वासन या कर्मचाऱ्यांना दिलं आहे. कामगारांची देणी थकीत असणे हा त्यांच्यावर अन्याय असून यातून मार्ग काढण्यासाठी येत्या आठवड्यामध्ये पालिका उपायुक्त मुख्यालय, लेखाधिकारी यांची बैठक बोलावणार असल्याचं यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी सांगितलं. तसेच या बैठकीस युनियनच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करण्यात येणार असल्याचं देखील आश्वासन रोडे यांनी दिलं आहे.
आमच्या मागण्या, आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी असून सुद्धा आम्हाला आमच्या मागण्या अजूनपर्यंत मिळत नाही. पहिली मागणी आमची ग्रॅच्युइटी मिळण्याबाबत आहे. तर ग्रॅज्युइटी अजूनपर्यंत रजेचा पगार नाही दिला, ग्रॅज्युइटी नाही दिली, त्याच्यानंतर पेन्शन विक्री ते पण अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. आणि माननीय आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो, 15 मार्चला भेटलो. त्याच्यानंतर त्यांनी माननीय उपायुक्त यांच्याकडे, मुख्यालय यांच्याकडे पाठवलं. त्यांना पण आम्ही 3-4 वेळा भेट झाली, आम्ही भेटलो त्यांना, तरी पण आमच्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत.